श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आहे शनिवार, कालभैरव जयंती आणि या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलांची चांगली प्रगती व्हावी, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगलं नाव कमावं, आपली मुलं गुणी व्हावी, त्यांनी नाव कमवावं, चांगल्या मार्गाने जावं, हे सगळ्या आईवडिलांना वाटत असतं. आणि त्याचबरोबर भविष्यात देखील आपल्या मुलांनी चांगला अभ्यास करावा, त्यांना चांगली नोकरी लागावी, त्यांच्या आयुष्याचं कल्याण व्हावं यासाठी प्रत्येक आईवडील प्रयत्न करत असतात. त्यामुळे आपल्याला आज शनिवारी कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी हा प्रभावी उपाय करायचा आहे. बघा, तुमची मुलं जर चांगला अभ्यास करत असतील, त्यांची प्रगती होत आहे, सगळं काही ठीक आहे, चांगलं आहे, तरी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि जरी तुमची मुलं चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, ऐकत नाहीत, तसंच किंवा आपण म्हणतो ना की आपण सांगतो ते करतात नाही, दुसरंच करतात, अभ्यास कमी करतात, अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नाही, उलटसुलट बोलतात, किंवा असंही असतं की आधी चांगला अभ्यास करत होते आणि अचानक आता त्यांचे अभ्यास करण्यात होतात, त्यांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, आपलं ऐकत नाहीत, काय झालं आहे त्यांना ते आपल्याला कळत नाही. आपल्याला असं वाटतं अगदी ही छान वागत होती अगोदर आणि आता असं अचानक काय झालं, आपलं ऐकत नाहीत, आपली मुलं हट्टी झाली आहेत, चांगला अभ्यास करणारी मुलं आहेत, त्यांना अचानक कोणाची तरी नजर होते आणि अचानक ते अभ्यास करायची थांबतात, असं होऊ शकतं. त्याचबरोबर आजारपणं वाढतं घरामध्ये, किंवा आपण म्हणतो ना की मुलं दृष्टावतात, मग त्यांच्या मागे सारखं आजारपण लागतं, सारखी ती चिडचिड करतात, काही ना ना काही कारणाने ते सतत आजारी पडत असतात. तर बघा, असं होऊ नये, आपल्या मुलांचं स्वास्थ्य आरोग्य चांगलं राहावं, त्यांना नजरदोष होऊ नये किंवा झालेले नजरदोष दूर व्हावे यासाठी त्यांना येणारं वर्ष जे आहे ते पण चांगलं जावं यासाठी आपल्याला अवश्य हे आपल्या मुलांसाठी आईवडिलांनी शनिवारी आलेल्या कालभैरव जयंतीच्या दिवशी हे मी जे दोन उपाय सांगणार आहे ते आवर्जून करायचे आहे. आज कालभैरव जयंतीच्या दिवशी हे उपाय करण्याला अतिशय मोठ्या प्रमाणावर महत्त्व दिले गेलेलं आहे. हे लक्षात घ्या की कालभैरव जे आहेत शिव शंकरांचे एक अवतार मानले जातात, उग्र स्वरूप मानलं जातं, म्हणजेच कालभैरव हे शिवाचाच एक अंश आहे. त्यामुळे बघा, आपल्याला या दिवशी आवश्यक हे उपाय करायचे आहेत. कुठला मंत्र म्हणायचा आहे हा उपाय करत असताना मी तुम्हाला सांगेनच. आणि आपल्या घराच्या, कुटुंबाच्या, मुलांच्या प्रगतीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, तर तो कसा करायचा आहे ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर त्यापूर्वी आज आलेल्या शनिवारी कालभैरव जयंतीच्या दिवशी काही नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. तुम्हाला मांसाहार करायचा नाही, सात्विक जेवण खायचं आहे, नित्याची देवपूजा करायची, त्यानंतर आपली जी नित्यसेवा आहे ते करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही काळे वस्त्र जे किंवा काळे वस्त्र, काळे वस्तू, तीळ, अन्नदान याचं तुम्हाला दान करायचं आहे. याचं विशेष महत्त्व आहे, त्यामुळे हे तुम्हाला करायचं आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी तुम्ही अन्नदान हे आवश्यक करू शकता. तुमच्या परिस्थितीनुसार यथाशक्ती तुम्ही अन्नदान करू शकता. अन्नदान म्हणजे असं काही नाही की तुम्ही 100-200 माणसांचं जेवण करा, त्यांना जेवण करा, असं काही नाही. साधं एखाद्या व्यक्तीला तुम्ही जरी केळ दिलं, गरजूंना जरी तुम्ही काही खायला दिलं तर ते देखील अन्नदान समजतं. किंवा तुम्ही थोडासा शिरा करा, पोहे करा आणि हे तुम्ही यथाशक्ती एखाद्या गरिबाला द्या, तेही अन्नदान होऊ शकतं. त्याचबरोबर आज शनिवारी कालभैरव जयंतीच्या दिवशी काळ्या कुत्र्याला आपल्याला भाकरी घालायची आहे. तुम्हाला काळ्या तिळाचा वापर करायचा आहे, त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे किंवा मोहरीचं तेल लावायचं. आणि जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही कोणतंही थोडंसं तेल तुम्हाला त्या भाकरीला किंवा चपातीला लावायचं आहे आणि ही भाकरी तुम्हाला त्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. लक्षात घ्या, कालभैरव जे आहेत त्यांचं वाहन आहे ते काळा कुत्रा आहे. त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी काळ्या कुत्र्याला अशा प्रकारे भाकरी खायला घालायची आहे. जर काळं कुत्रं नाही मिळालं तर तुम्ही कुठल्याही कुत्र्याला ही भाकरी खाऊ घालू शकता, परंतु ही भाकरी तुम्हाला अवश्य खाऊ घालायची आहे. अशा प्रकारे जर आपण कालभैरव जयंतीच्या दिवशी किंवा शनिवारी अशा प्रकारे काळ्या कुत्र्याला भाकरी दिली जर आपल्या आयुष्यामधील संकट दूर होतात, अडचणी दूर होतात, आपल्याला जे काही दोष लागलेले असतील दोष दूर होतात, ज्यामध्ये वास्तुदोष असतील, पितृदोष असतील ते पूर्णपणे नष्ट होतात. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण अशा या अतिशय साध्या सोप्या ज्या आपण उपाय करतो त्यांचा आपल्या आयुष्यावर खूप चांगल्या प्रमाणावर परिणाम होतो. आपली अडकलेली जी कामे असतात ती मार्गी लागतात. त्यामुळे तुम्ही शनिवार पण आहे आज आणि कालभैरव जयंती पण आहे, त्यामुळे आवर्जून या दिवशी कुत्र्याला तेल लावून भाकरी खाऊ घालायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जर खूप जास्त प्रमाणावर खूप प्रॉब्लेम असतील, अतिशय प्रॉब्लेम असतील, कोणतं काम होत नाही, सतत अडचणी येतात किंवा बघा शत्रू आपल्याला जास्त त्रास देत आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं ना, आपले शत्रू जे असतात ना त्यांच्यामुळे आपलं कोणतंही काम पूर्ण होत नाही, सगळं आपल्या विरोधात उभं राहतात, आपल्याला कुठेच मार्ग दिसत नाही. हा उपाय जर तुम्ही केला उद्याच्या दिवशी तर तुम्हाला नक्कीच शत्रुपीडेपासून मुक्ती मिळेल, ते पूर्णपणे नष्ट होतील. त्यामुळे उद्याच्या दिवशी काळ्या कुत्र्याला तुम्हाला हे खाऊ घालायचं आहे. तसेच याशिवाय तुमच्या आयुष्यामध्ये जर खूप जास्त प्रॉब्लेम असतील तर तुम्ही दर शनिवारी काळ्या कुत्र्याला ही भाकरी खाऊ घालू शकता तेल लावून. तर हा झाला पहिला उपाय. हा सर्वांनी आवर्जून करावा. महिलांना जर नाही शक्य झालं तर घरातील तुम्ही कोणीही हा उपाय करू शकता. आता आपण इथे पुढे बघूया की आईने मुलांसाठी काय उपाय करायचा आहे. आता शनिवारी कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्हाला आपल्या मुलांसाठी जो उपाय करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला म्हणजे 6 नंतर करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काळे तीळ लागणार आहे, त्याबरोबर काळी मोहरी जी फोडणीसाठी वापरतो ती लागणार आहे आणि त्यानंतर काळे उडीद, या 3 वस्तू आपल्याला लागणार आहेत. आता या तीनही वस्तू आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुमच्या मुलांना देवघरासमोर एक आसन द्यायचं, त्या आसनावर बसवायचं आहे. कोणतीही सेवा आसनाशिवाय करू नये. आणि त्यानंतर तुमच्या मुलांवरून ह्या सर्व वस्तू 3 वेळा तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. हे 3 वेळा उतरवत असताना तुम्हाला म्हणायचं आहे ओम शंभू भैरवाय नमः या मंत्राचा जप 3 वेळा करायचा आहे. ज्या काही वाईट अनिष्ट शक्ती आहेत, नजर दोष झालेले आहेत, ते सगळे दूर जावेत, नष्ट व्हावेत, जळून खाक व्हावेत असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं, तुमच्या घराच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर एखादी वाटी ठेवायची, त्यामध्ये भीमसेन कापराच्या 4 वड्या टाका आणि त्यामध्ये हे जे आपण काही साहित्य आहे आपल्या मुलांवरून उतरवून घेतलेलं आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता जर तुमची एकापेक्षा जास्त मुले असतील तर काय करायचं, प्रत्येक मुलांसाठी वेगवेगळं असं साहित्य घ्यायचं. पहिल्या मुलांवरून हे साहित्य उतरवायचं, एका प्लेटमध्ये घ्यायचं, दुसऱ्या मुलावरून ते साहित्य उतरायचं, ते दुसऱ्या प्लेटमध्ये घ्यायचं आणि ह्या सर्व वस्तू पुन्हा त्या कापरामध्ये एकत्रित प्रज्वलित करायच्या. आता काय करायचं, जेवढं जळतंय तेवढं ते कापरामध्ये साहित्य जळू द्यायचं आणि जी राहिलेली साहित्य असतं ते तुम्ही तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला फेकून देऊ शकता किंवा तुमच्या घराच्या बाहेर कापूर प्रज्वलित करायला जागा नसेल तर तुम्ही घराच्या आतमध्ये देखील हे प्रज्वलित कापूर करून साहित्य प्रज्वलित करू शकता आणि हे साहित्य जे आहे ते दक्षिण दिशेला टाकू शकता. आणि दृष्ट काढून झाल्यानंतर उतरवल्यानंतर हे साहित्य हे जे कापराचं भांडं आहे ते दक्षिण दिशेलाच ठेवायचं आणि त्यातच हे सर्व साहित्य तुम्हाला टाकायचं आहे आणि घराच्या दक्षिण दिशेलाच तुम्हाला हे फेकून द्यायचं आहे, हे लक्षात ठेवा, ते घरामध्ये ठेवायचं नाही. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांवरून हे साहित्य उतरवायचं, त्यांची दृष्ट काढायची. बघा, त्यांची काही प्रॉब्लेम असतील, काही संकट येत असतील, आजारपण असतील तर नक्कीच या अडचणांपासून, दुःखांपासून त्यांची हळूहळू त्यांचे सगळे दोष दूर होतील. बघा, कोणत्याही सेवेमध्ये सातत्य असावं. आपण जी जर सातत्याने सेवा केली, उपाय केले तर त्याचं फळ नक्कीच चांगलं आपल्याला मिळतं. तर आपल्या घरातील 5 वर्षाच्या मुलांपासून ते कॉलेजला जाणाऱ्या मुलांपर्यंत हा तुम्ही उपाय करू शकता. तुमची मुलगा असेल, मुलगी असेल, तुम्ही सर्वांसाठी हा उपाय करू शकता. परंतु मुलीचा मासिक धर्म नसावा. मासिक धर्म आला असेल तर तुम्ही त्याच्यावरून ह्या वस्तू उतरवून टाकू शकत नाही. तर आता बघा, यापैकी जर तुम्हाला काही या तीनपैकी एखादं साहित्य नाही मिळालं, पण जर थोडी काळी मोहरी जरी असेल तरी त्यापासून तुम्ही ही उपाय करू शकता. तर आवर्जून उद्याच्या दिवशी आपल्या सर्वांना आपल्या मुलांवरून या वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. हा उपाय जर आपण केला तर आपल्या मुलांच्या मागे असणाऱ्या अडचणी दूर होतात, त्यामुळे पुढचे येणारे दिवस त्यांना चांगले येतात. नजरदोष झाले असतील तर ते दूर होतात. त्यामुळे सर्वांनी हा उपाय आवर्जून करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे हा उपाय करायला इतरांना देखील माहिती पडेल आणि त्याची मदत होईल. चला तर मग झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या अशा छानशा माहितीबरोबर, छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.